मध्ये लाडक्या बहिणींना दहा हजार रुपये मिळणार आहेत. या योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात पंच्याहत्तर लाख महिलांना प्रत्येकी दहा हजार रुपयांची थेट आर्थिक मदत दिली जाणार आहे.
लाडक्या बहिणींना आधार कार्डवर दहा हजार रुपये मिळणार आहे. केंद्र शासनाने रा- लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची योजना जाहीर केली, ज्याच्या अंतर्गत ज्या ज्या महिलांकडे आधार कार्ड आहे त्या महिलांना दहा हजार रुपये आता मिळणार आहे. आधार कार्ड जर तुम्ही काढला असेल तर तुम्हाला दहा हजार रुपयाचं एक विशेष अनुदान केंद्र शासनाकडून मिळणार आहे, म्हणजेच नरेंद्र मोदी साहेब यांच्याकडून मिळणार आहे. केंद्र शासनाकडून बँक खात्यात हे पैसे येणार आहे आणि जर तुमचं जर पोस्टात खातं असेल तर तुम्हाला पंधरा हजार रुपये आता मिळणार आहे. लाडक्या बहिणींना आता अठ्ठेचाळीस तासामध्ये लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते चे तीन हजार रुपये आणि त्याचबरोबर आधार कार्डचं विशेष अनुदान दहा हजार रुपये असे दहा अधिक तेरा हजार रुपये जमा होणार. आणि जर पोस्टात खातं असेल तर पंधरा हजार रुपये आधार कार्डचे आणि तीन हजार रुपये लाडकी बहीण योजनेचे असे तब्बल अठरा हजार रुपये जमा होणार. तर अशी अधिकृत माहिती स्वतः एकनाथजी शिंदे साहेबांनी दिली. आधार कार्डवर सुरू झालेल्या विशेष अनुदानासाठी एक मोबाईलहून दोन मिनिटाच्या आत अर्ज करायचा आहे. ज्या महिला लवकरात लवकर अर्ज करतील तितक्या लवकर त्यांना आधार कार्डवरचं हे विशेष अनुदान बँक खात्यात जमा होणार. जर वेगळ्या बँकेत खातं असेल तर दहा हजार, पोस्टात खातं असेल तर पंधरा हजार. पोस्टात खातं असणाऱ्या बहिणांची आता खरोखर लॉटरी लागणार आहे, कारण की त्यांना पंधरा अधिक तीन अठरा हजार मिळणार. राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोघांनी मिळून खास राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी विशेष अनुदान सुरू केलं आहे. मग आता आधार कार्डवरच्या या अनुदानाचे फॉर्म कसे भरायचे आहेत, हे पैसे कसे मिळवायचे आहेत, कोणते बारा जिल्हे आहेत की जिथे सगळ्यात आधी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता आणि आधार कार्डचं अनुदान जमा होणार आहे, सगळं सविस्तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. पहा, तुम्हाला हा तेरा हजार रुपयाचा प्रश्न आहे. जर तुम्हाला तेरा हजार रुपयाची गरज असेल तर मोबाईल हातात धरून शेवटपर्यंत हा व्हिडिओ त्या ठिकाणी पाहत राहायचा आहे. पहा, लाडक्या बहिणींसाठी या वर्षातली ही सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आली आहे. दिवाळीला बोनस द्यायचा राहिला होता, भाऊबीजेला ओवाळणी आली नव्हती आणि त्यामुळेच लाडक्या बहिणी सरकारवर प्रचंड नाराज झाल्या होत्या आणि तीच नाराजी दूर करण्यासाठी सरकारनं एक महत्त्वाची योजनेची घोषणा केली आहे. ही नाराजी आता खुशीमध्ये बदलून जाणार आहे, कारण की सरकारनं क्रांतिकारी निर्णय घेतला. आता ऑक्टोबरचा हप्ता नाही तर फक्त ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोन हप्ते देण्याचा एकत्र निर्णय घेतला असून पहिल्या बारा जिल्ह्यांची यादी बँकांना दिली आहे. आता लाडक्या बहिणींच्या ज्या बँक खात्यात हे तीन हजार रुपये येतील तर त्याच बँकेमध्ये आणखी दहा हजार रुपये येतील आणि याचबरोबर ज्यांचं पोस्टाचं खातं आहे त्यांची तर लॉटरी लागणार आहे, कारण की जर पोस्टाचं खातं लाडक्या बहीण योजनेसाठी काढलं असेल तर पोस्ट खात्यामध्ये पंधरा हजार अधिक तीन हजार असे अठरा हजार रुपये मिळणार आहेत. आता फक्त हे आधार कार्डवरचं अनुदान मिळवण्यासाठी मोबाईलवर एक छोटासा फॉर्म भरायचा. आता सगळं सविस्तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत, कारण की केंद्र शासनाची योजना आहे आणि याच्यासाठी वेगळा अर्ज तुम्हाला भरावा लागणार आहे. पहा, लाडक्या बहिणींसाठी आज तीन खुशखबर आलेल्या आहेत, तीन महत्त्वाच्या आनंदाच्या घोषणा झालेल्या आहेत. पण या तीन पैकी दोन ह्या घोषणा चांगल्या असून एक थोडीशी वाईट बातमी आहे, ती देखील तुम्हाला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओची सुरुवात आपण वाईट बातमीने करणार आहोत आणि लगेच कोणत्या बारा जिल्ह्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार हे सांगणार आहे. आणि त्यानंतर सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, आधार कार्डवर दहा हजार रुपये आणि पोस्टात खातं असेल तर पंधरा हजार रुपये कसे मिळवायचे, कसा फॉर्म भरायचा, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. पहा, सुरुवात करतोय आपण एका वाईट बातमीने. तीन बातम्या, त्यातली पहिली बातमी आहे वाईट बातमी. वाईट बातमी अशी आहे की सव्वीस लाख लाडक्या बहिणींना आता अपात्र केलं गेलं. होय, सव्वीस लाख बहिणी अशा सापडल्यात की ज्या कुठल्याही अटीत बसत नव्हत्या, कोणत्या निकषात बसत नव्हत्या, म्हणजे आता त्यांचे पैसे इथून पुढे बंद झालेले आहेत. पहा, नाराज होऊ नका. सरकारनं काय सांगितलंय की कुठल्याही अटी शर्तीच्या बाहेर जाऊन ज्यांनी ज्यांनी लाभ घेतलाय त्यांचे आम्ही फक्त पैसे बंद करत आहोत, त्यांच्या पैशांची वसुली अजिबात होणार नाही. बऱ्याचशा बहिणींकडे चारचाकी वाहन होतं, बऱ्याचशा बहिणींचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर होतं, काही काही बहिणी तर स्वतः सरकारी नोकरीत होत्या, तर काही पुरुषांनी लाभ घेतला होता. तर असे गैरप्रकार निदर्शनास आले, त्यामुळे अचानक आज दुपारी सव्वीस लाख लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात आलेला आहे. पण ही बातमी जेव्हा आली तेव्हा बहिणी अजून जास्त नाराज झाल्या, कारण की केवायसी करायला सरकारनं सांगितलं होतं, पण हे नाराजी दूर करण्यासाठी सरकारनं आणखी दोन निर्णय घेतले. दोन विशेष बातम्या पुढे तुम्हाला सांगतोय, कारण की आधार कार्डवर दहा हजार रुपये आणि ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार रुपये आता कसे मिळवायचे सरसकट तुम्हाला सविस्तर सांगतोय. पहा, सगळ्यात मोठी आनंदाची बातमी जी आलेली आहे ती म्हणजे आधार कार्डवरच्या दहा हजाराच्या आनंदाची, आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे पोस्ट खातं असेल तर पंधरा हजार रुपयाची. आता त्यासाठी सरकारने तुम्हाला काय करायला सांगितलंय, आता हा नोव्हेंबर ऑक्टोबरचा हप्ता मिळवण्यासाठी काही करायचं आहे का, पहिले बारा जिल्हे कोणते आहेत, हे जे विशेष अनुदान आहे आधार कार्डवरचं ते कसं मिळवायचं, म्हणजे तुमच्या खात्यात हे पैसे कशा पद्धतीने येणार, याचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, पोस्टाच्या लोकांना पंधरा हजार मिळवण्यासाठी काय करायचं, कोणते कागदपत्र लागणार, सगळं सविस्तर सांगतो. आता पहिल्या वाईट बातमीने आपण सुरुवात केली, दुसरी आनंदाची बातमी बघा की ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता मिळणार. आता पहा, ऑक्टोबरचा हप्ता देण्याचं जाहीर केलं होतं, पण पाच मिनिटापूर्वी स्वतः मुख्यमंत्री म्हणाले की आता ऑक्टोबर बरोबर नोव्हेंबरचा देऊन टाकू, कारण आता निवडणुकांचं वातावरण राज्यामध्ये सुरू झालेलं आहे. पहा, जिल्हा परिषद निवडणुका, त्याचबरोबर नगरपालिकांच्या निवडणुका असतील, महानगरपालिकांच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका, सर्व प्रकारच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. आणि या काळात बा जी बहिणी आहेत, लाडक्या बहिणी आहेत किंवा महिला आहेत, तब्बल अडीच कोटी लाडक्या बहिणी आहेत, तर यांची नाराजी घेणं सरकारला परवडणार नाहीये. कारण की पूर्ण जे सरकार आहे महायुतीचं ते खरं तर लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने, लाडक्या बहिणींच्या प्रेमानंच त्या ठिकाणी आलेलं आहे. हे सरकारला देखील याची जाणीव आहे आणि म्हणून त्यांचा राग दूर करण्यासाठी, नाराजी त्या ठिकाणी आनंदात बदलण्यासाठी सरकारनं हा निर्णय घेतला आणि एकत्र ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता देण्याचा हे केला आहे. आता पहा, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता येण्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि जो आधार कार्डवरचे ते दहा हजार आहे आणि पोस्टातले पंधरा हजार, त्याची माहिती आपण पुढे घेतोय. पण हे ऑक्टोबर नोव्हेंबरचा महत्त्वाचा विषय आपण आधी घेऊयात की याच्यासाठी तुमचं आधार कार्ड हे बँक खात्याला ॲक्च्युली लिंक असणं गरजेचं आहे.
तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँक खात्यावरचं नाव एक्झॅक्टली सेम असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला सप्टेंबरपर्यंत सगळे हप्ते आलेले असणं आवश्यक आहे. पहा, बऱ्याचशा महिलांना फक्त सप्टेंबरचा हप्ता आला, जून जुलै ऑगस्टचे आले नाही, फक्त सप्टेंबरचा आलाय आणि मग त्या वाट पाहत आहेत ऑक्टोबरच्या, नोव्हेंबरच्या. तर पहा, कदाचित अशा बहिणी ज्या आहेत की ज्यांचा लाभ मध्ये कधीतरी खंडित झाला होता, तर अशा बहिणीला फक्त कदाचित ऑक्टोबरचा येऊ शकतो किंवा कदाचित सरकारने निर्णय घेतला तर दोन्ही येऊ शकतो. पण ज्या बहिणीला पंधराच्या पंधरा हप्ते आलेले आहेत अखंडितपणे, तर त्यांना हे दोन्ही हप्ते मिळणार. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे तो म्हणजे दहा हजार रुपये आधार कार्डवर कसे मिळणार आहेत, पंधरा हजार रुपये पोस्ट ऑफिसमध्ये कसे मिळणार आहेत. तर पहा, सरकारची, केंद्र सरकारची एक योजना आहे. पहा, राज्य सरकारची योजना नाही आहे. राज्य सरकारची योजना लाडकी बहीण योजना आहे, पण ही केंद्र सरकारची योजना आहे. तर हिला प्रधानमंत्री जनधन योजना असं म्हणतात. आता लक्षपूर्वक ऐका, प्रधानमंत्री जनधन योजना ही जी आहे तर ती दोन हजार चौदा पंधराच्या काळामध्येच जे भाजप सरकारचे मुख्यमंत्री आहे मोदी, त्यांनी चालू केली होती. आणि त्यांनी काय केलं होतं की लोकांना तुम्ही काय करा, जनधनचं खातं काढा असं सांगितलं होतं. आता बऱ्याचशा महिलांनी जनधनचे खाते काढलेले होते. आता ज्यांचे जनधनचे खाते आहेत त्यांना तर हा लाभ मिळणार, पण ज्यांचे नाही आहेत तर ते जनधनमध्ये कन्वर्ट करू शकतात किंवा विशेष एखाद्या बँकेत जनधनचं खातं उघडू शकतात. आता हे जनधन खात्यावर दहा हजार कसे मिळणार, पहिलं लक्षात घ्या. हे दहा हजार रुपये जे आहेत तर तुम्ही जर जनधन खातं उघडलं असेल तर सहा महिने ते जर जुनं झालेलं असेल, म्हणजे सहा महिन्यापूर्वी जरी उघडलं असेल आणि त्याच्यावर थोडाफार व्यवहार झाला असेल हजार दोन हजार रुपयाचा, तर तुम्हाला दहा हजार रुपयाची ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी मिळते. ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी म्हणजे एक प्रकारचं छोटंसं कर्ज मिळतं. म्हणजे दहा हजार रुपये तुम्हाला अडचणीच्या काळात बँकेमार्फत दिले जातात आणि ज्याच्यावर फारसा कुठला व्याजदर नसतो. ते एक प्रकारची ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी आहे. म्हणजे अर्थात ते पैसे तुम्हाला परत जमा करावे लागतात, पण त्याला कुठला व्याजही लागत नाही किंवा कोणापुढे तुम्हाला हात पसरायची गरज नाही. जर सहा महिन्यापेक्षा जास्त जर तुमचं जनधन खातं असेल, मग ते कुठल्याही बँकेचं असू द्या, मग ते पोस्टाचं असू द्या, Indian bank, state bank, I D B I, म्हणजे कुठल्या Indian overseas, central bank, union bank, कुठल्याही असू द्या, फक्त ते जनधन असणं गरजेचं आहे आणि सहा महिने जुनं जर असणं गरजेचं आहे. ते जर असेल तर तुम्ही बँकेकडून दहा हजार रुपये ओव्हरड्राफ्ट म्हणजे एक छोटंसं कर्ज त्या ठिकाणी घेऊ शकता आणि नक्कीच तुम्ही या योजनेचा त्या ठिकाणी लाभ घेऊ शकता. आता ही योजना केंद्राची आहे, जुन्या याच्यापासून चालत आलेली आहे, म्हणजे आठ दहा वर्षापासून, पण बऱ्याचशा महिलांना याची माहिती नसल्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये तो विषय इन्क्लूड केला आहे.